रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तशी पैठणची ना असंच होतं, पण जाऊ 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 मग एक एका नेत्याला मी दोन दोन सरकारची जबाबदारी दिली. आता ह्या इलेक्शनला काही कोणी विभाग करून भानगड नाही ठेवल्या. एक एका मोठ्या मोठ्या नेत्याला संजय पाटील निकम दोन सर्कल सांभाळा, अविनाश पाटील गलांडे दोन सर्कल सांभाळा, डॉक्टर डोंगरे दोन सर्कल सांभाळा, रोटे साहेब एक सर्कल सांभाळा. मोठ्या मोठ्या नेत्याला एकेका सर्कल जबाबदारी दिली. असाल तुम्ही तालुक्याचे नेते, लोकसभा विधानसभेचे नेते, काही नाही, संघटनेसमोर आहे. बजाजनगरमध्ये तर सगळ्या पदाधिकारी हे बाजूला केले आणि 35 बूथ तर 35 माणसं नेमले. बाकी काही उपजिल्हा प्रमुख नाही, तालुका प्रमुख नाही आणि उपतालुका प्रमुख नाही. प्रत्येकाला फक्त एक बूथ, एकच बूथ. उगाच मी सगळे बूथ बघतो, मी 50 बूथ बघतो, काही होत नाही, एकच बूथ बघतो. अशा पद्धतीनं रचनाधिकार मतदान होत असतं असं मला वाटतं. आणि म्हणून पैठण हे एक संघटनात्मक ताकद असणारा आपला तालुका आहे. जसं मी सांगितलं की तिकडे भुमरेंनी पैशाचा महामूर केला तरी भुमरे पडणार आहे, तुम्हाला सांगतो 100% पडणार. प्रचाराला आम्ही तोंड ठेवलं नव्हतं बाकी, माहिती ना क्रांती चौकात कशा बाटल्या आणल्या होत्या मी मस्त. 300 रुपयात काम झालं माझं. किती किती रुपयात काम झालं माझं? 300 रुपयात काम झालं. 300 रुपयात उस्मानपुराच्या दारूच्या दुकानातून बाटल्या आणल्या, जिलेबीचा रंग आणला, पाण्यात भरला, लोकांना दाखवला दारू पाहिजे का पाणी पाहिजे, झालं काम. तर वाटतं प्रचारात अशी एखादी गोष्ट होत असते की ज्याच्यातून निवडणुकीला एक वेगळ्या पद्धतीचं. आता लोकसभेला असं होतं, आता तुम्ही तर एक एक माणूस जा माहिती आहे सगळं नॉलेज तुम्हाला. आता तर दुकानासमोर आपण बोर्डच लावू, हे दुकान यांचं म्हणून. चला हा एक दिवस आंदोलन करायचं आपल्याला की हे दुकान माननीय जे जे आहे त्यांचं आहे, एवढंच माहिती दिसतो. होऊन जाऊ, एक आंदोलन करू आपण येणार का? ठरलं का? सोप्या पद्धतीने होईल, कारण आता आम्ही वापस पाठवलं पुन्हा तुमच्या बरोबर राहायचे लढायला, पण इथं पण नाही जाऊ द्यायचं आपल्याला, इथं पण नाही का, व्यक्तिगत म्हणून नाही, व्यक्तिगत म्हणून नाही हा विषय, हा विषय संघटनेशी गद्दारी केला म्हणून.
व्यक्तिगत निवडणुका जिंकणं हारणं हा विषय असतो. व्यक्तिगत काही आपली कोणाशी दुश्मनी असायचं काही कारण नाही, पण आपली संघटना, आपली शिवसेना आणि आपल्या विचाराशी गद्दारी आपल्या शिवसेनेकडून मोठं होऊन जर करत असेल तर ते आपल्याला सोडता येणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून इथं व्यासपीठावर बसलेल्याला मी सांगेल की बाकी काही भानगडी करू नका. आता एक एक दोन दोन सर्कलची जबाबदारी घ्या. गावातला शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गट प्रमुख, महिला आघाडी सुद्धा. जनतेचा जो पाठिंबा आहे तो मतपेटीत आपल्याला टाकायचा असेल तर संघटना मजबूत करावी लागेल. म्हणून त्या उद्देशानं या बैठकीचं आयोजन केलंय. मला असं वाटतं येणाऱ्या काळात मी महिन्याला एक दिवस सर्कल वाईज दौरा करणार आहे. आता मी टाइम टेबल ठरवलेलं आहे की महिन्यातून एक दिवस दोन सर्कल किमान 10 गावं जायचं असा एक प्लॅन मी केलेला आहे. मी गावाचे नावं सुद्धा काढले, ज्या गावात 2 बूथ आहे, ज्या गावात 3 बूथ आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 1 जून नंतर अशा पद्धतीनं महिन्याला एकदा, फार तालुक्याच्या ठिकाणी यायची गरज नाही, दोन दोन सर्कल, दोन दोन सर्कल दर महिन्यात एकदा करायचे. मग विधानसभेपर्यंत अशा पद्धतीनं जर मी 2 सर्कल करणार असेल तर तालुका प्रमुखांनी आणि उपजिल्हा प्रमुखांनी सुद्धा महिन्यामध्ये सगळेच्या सगळे सर्कल करण्याची आवश्यकता आहे. मी म्हणत नाही सगळे सर्कल म्हणजे प्रत्येक गावात जा, पण किमान सर्कलच्या मध्ये दर आठवड्यातून एक दिवस जरी दौरा केला तरी तालुक्याचा दौरा व्यवस्थित होत असतो. वाटतं निश्चित सगळे मिळून हा दौरा निश्चित करतील. मला या इथं आढावा जो अपेक्षित होता की समजा आपले जे सर्कल आहे 9, तर या सर्कलमध्ये एकूण मतदान केंद्र किती आहे बाबा? 29 आहे. मतदार किती आहे? 28,000 आहे. एखाद्या बूथमध्ये, एखाद्या सर्कलमध्ये दुसऱ्या सर्कलमध्ये किती आहे? 32 बूथ आहे. मतदान किती आहे? 28,000 आहे. एका सर्कलमध्ये 34 बूथ आहे, मतदार किती आहे? 35,000 आहे. हे मला अपेक्षित होतं आणि हे नॉलेज आपल्याला असलं पाहिजे, लक्षात ठेवा. उगाच हवेत काम करण्याला काही अर्थ नाही. हे नॉलेज विभाग प्रमुख जे जे झाले की दुरून राम राम, बघा ज्याला मतदान करायचं नाही त्याला लोक दुरून राम राम करत असतात, आपल्याला लोक जवळून राम राम करतात, याचा अर्थ आपल्याला लोकांना मत द्यायची इच्छा आहे. मी हे आलो लोकसभेच्या आढाव्यासाठी नाही आलो, मी आलो आता विधानसभेच्या तयारी करायला आलो इथं, लक्षात ठेवा तुम्ही. लोकसभेचा आढावा एक निमित्त मात्र आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळे इथं बसलेले व्यासपीठावरील विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपविभाग प्रमुखाला पंचायत समितीचं नॉलेज असलं पाहिजे. एखाद्या सरपंचाला, माजी सरपंचाला याला संघटनेची जबाबदारी दिली पाहिजे. गटप्रमुख सुद्धा ग्रामपंचायत लढलेल्याला हारलेलं का असत नाही त्याला गटप्रमुख बूथची जबाबदारी दिली पाहिजे. म्हणजे तो माहिती नाही तुम्हाला, तुमचे मतदार माहिती नाही. ग्रामपंचायतीला कसं करतो आपण, कसं करतो ग्रामपंचायतीला करतो आपण असं कसं एक एक करतो बरोबर? हा करतो का नाही? आता किती गोलचीट वाट उरल्या होत्या, वाटल्याच नाही. वाटल्या नाही म्हणजे आपला मतदाराशी संपर्क आला नाही, लक्षात ठेवा. घोषित वाटणं.